काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
पवार गटाचे बबन शिंदे सुद्धा शरद पवार गटात जाणार असल्याची चर्चा.
हे बघा, निवडणुका आल्यानंतर कोणी आमच्याकडे येईल, कोणी त्यांच्याकडे जाईल, ये तो चलता है भाई. बस में तिकीट नहीं मिला तो दूसरे बस में बैठते हैं, तसं चालतंय.
हो, एकनाथ शिंदे
हा?
संजय राऊत भेटायला येतात.
मला
जळगाव जिल्हा दौऱ्यावर.
हा, आता त्यांचं काम आहे. जळगाव जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये सरसेनापती जे बालेकिल्ल्यामध्ये शिवसेना प्रमुख यायचे आणि जळगावचं नाव घ्यायचे, त्या बालेकिल्ल्यामध्ये शिवसेना कुठे आहे हे बघायला संजय राऊत उद्या येत आहेत. किती जागा लढतात हे मला माहीत नाही आहे.
भाऊ, जळगाव
जळगाव जिल्हा ग्रामीणचा उमेदवार अद्यापही उबाठाचा ठरलेला नाही. भाऊ, आपण या ठिकाणी बोलला होता.
हे त्यांच्या पक्षाचा विषय आहे. त्यांनी काय करावं, काय नाही करावं हा त्यांचा विषय आहे. पण मी जे बोललो आहे ते मागच्या काळातलं सत्य आहे.
भाऊ, एक चर्चा आहे की देवकर आप्पा जे आहेत ते शिवसेनेच्या मार्गावरती आहेत आणि त्यांच्या त्या शिवसेनेच्या या मार्गावर असून जळगाव ग्रामीणमध्ये ते तुमच्या विरोधात उभे राहणार आहेत. अशी चर्चा आहे.
मला गद्दार म्हणणाऱ्या लोकांनी आता गद्दारी करावी, मला आनंद आहे. काही लोक मलाच गद्दार म्हणत होते, आता तिकीट मिलने के लिए काही लोग पक्षांतर करेंगे तो उनको क्या साधू बोलेंगे आप? हाँ, ठीक है.
भाऊ,
आयात केलेला उमेदवार उभा करावा लागेल हे मी भाकीत केलेलं आहे आणि ते होणार आहे.
भाऊ, मंत्रालयात तिजोरी साफ करण्याची स्पर्धा लागलेली आहे. महायुती लोकांना मूर्ख बनवण्याचं काम करतात आता.
अरे, गल्ला होता वापरता नाही आला, ते दाढीवाल्या एकनाथ शिंदेने वापरलाय, देवेंद्रजींनी वापरलाय, अजितदादाने वापरलाय. महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. एवढे महामंडळ जे समाजाची होती ते करण्याची अक्कल कधी यांना आली नाही.
सांगायचा अर्थ असा आहे की जे करतायत, एक मुख्यमंत्री आहे की जो 2 वर्षामध्ये 14 वेळेस जळगाव जिल्ह्यामध्ये आला, रेकॉर्ड आहे हे, आणि 15 वेळेस 8 तारखेला येत आहेत. ते सांगायचा अर्थ असा आहे की काम करणारा मुख्यमंत्री आहे, काम करणारे उपमुख्यमंत्री आहे, गर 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 फिरणारा मुख्यमंत्री आहे आमचा. त्यामुळे जलते है सब लोग उसपे. हा.
एकनाथ शिंदे आणि अजित पवारांपासून लांब राहा असं म्हणताय.
ते मला माहित नाही, मला जे माहिती ते मी बोललो.
भाऊ, शिवसेना फुटली तेव्हा मला मारून टाकण्याचा प्रयत्न झाला.
चलो भागो. अरे बस रे आता, बस.
नितीन देशमुख म्हणतात.
बस.